भारतीय जनता पार्टीच्या पूर्वीपासूनचे जे पूर्वी काळचे जे का- नेते होते ते अण्णांना त्यांनी आज प्रवेश दिलेला आहे. त्यांच्यावर त्यांचे दोन्ही पुत्र चिमन भाऊ असतील आणि दोन्ही पुत्रांना त्यांनी प्रवेश दिलेला आहे. बाबा, आपल्या जिल्हाध्यक्ष पदाला नुकतीच आता आपण अ, ते पदभार स्वीकारलेला आहे. आणि सर्वात मोठी आपण गोष्ट अ, महाराष्ट्रामध्ये खळबळ करेल अशी लिहिली आहे, ज्येष्ठ नेते भाजपचे अण्णासाहेब डांगे आप्पा यांना आपण प्रवेश घेतलेला आहे. नेमक्या काय भावना आहेत आपल्या?
अतिशय आनंद भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना संबंध राज्यभर झालेला आहे. लक्षात घ्या की त्यांचे या ठिकाणी प्रवेश आम्ही म्हणणार नाही, घर वापसीच म्हणू. ज्या पद्धतीने आमचे देवेंद्र फडणवीस साहेब ज्या पद्धतीने घर वापसी आहे आणि ती घर वापसी होत असताना सर्वसामान्य कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टीच्या किंवा माझ्यासुद्धा कार्यकर्त्याला अतिशय आनंद आहे. कारण आदरणीय अण्णासाहेब डांगे उर्फ आप्पा हे ह्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत. त्यांनी हे पक्ष वाढवण्यासाठी रात्रंदिवस एक त्या काळामध्ये केला होता. काही मतभिन्नता मनभिन्नता झाली आणि ते थोडेसे बाजूला गेले होते आणि ते परत एकदा पुन्हा ताकदीनं ही मंडळी सगळी परत आलेली आहेत. मग त्यामध्ये आमचे चिमण डांगे आहेत, विश्वास बापू आहेत, ही दोघं अतिशय चांगल्या पद्धतीनं समाजकारण राजकारण हे आमच्या वाळवा शिराळा तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीने करतायत आणि अशी मंडळी पुन्हा एकदा भाजपमध्ये आल्याने भाजपचीही ताकद चांगल्या पद्धतीनं वाढलेली आहे असं माझं मत आहे.
बाबा, काय किमया केली अशी? कारण सत्तावीस वर्षात संघर्ष आप्पांचा आहे आणि आपण जिल्हाध्यक्ष होऊन एक दोन तीन महिन्याचा आता काल लोटलेला आहे. सर्वात मोठ्या आपण जे आप- आपल्या पदाला शोभेल असं काम केलेलं आहे.
हे बघा की ज्या पद्धतीने आपण बघतो की आज आप्पांचा प्रवेश झाला, ह्याच्या अगोदर आपण बघितलं आदरणीय जयश्री वहिनींचा प्रवेश झाला, ह्याच्या अगोदर बघितलं आपण वैभव पाटलांचा प्रवेश झाला, ह्याच्या अगोदर बघितलं आपण काही नगराध्यक्षांचा विद्यमान नगराध्यक्षाचा प्रवेश या ठिकाणी जिल्ह्यामध्ये झाला. आपण बघतोय की आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब आणि आमचे नेते देवेंद्र फडणवीस यांच्यावर असणारा हा विश्वास आहे. मग पक्षामध्ये आल्यानंतर निश्चितपणाने न्याय मिळेल अशी आशा आमच्या सांगली जिल्ह्यातील नेते मंडळींची आहे. त्यामुळे बरेच नेते मंडळी आता येऊ पाहतात. आता तुम्ही बघाल की भविष्यामध्ये, म्हणजे भविष्यामध्ये म्हणण्यापेक्षा आत्ताच त्या पंधरा दिवसामध्ये एक महिन्यामध्ये तुम्हाला चांगले चांगले प्रवेश सांगली जिल्ह्यातले हे झालेले भारतीय जनता पार्टीमध्ये आपल्याला दिसून येतील.
काय आमदारांचे प्रवेश होतील काय?
हे बघा, आता आमदारांचे प्रवेश होतील का असं तुम्ही प्रश्न विचारला तर आम्ही हो म्हणून म्हणणंही ठीक राहणार नाही, म्हणणे ठीक राहणार नाही. ज्या वेळेस पक्क ठरेल तेव्हा तुम्हाला कळवलं जाईल.
ठरा- ठराच्या मार्गावर आहे
नाही, असं काय अजून तरी मला वाटत नाही.
आता अं, अण्णासाहेब डांगे पूर्वीपासून त्यांनी सांगली जिल्ह्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये भाजप रुजवली. आता तसे त्यांचे चिरंजीव आता त्यांनी माजी नगराध्यक्ष पण भूषवला चिमन भाऊनी, त्यांना पक्षामध्ये काय संधी मिळेल का?
ह्या पक्षामध्ये कोणीही मोकळं राहत नाही. प्रत्येकाला प्रत्येकाच्या त्या ठिकाणी ताकद बघून त्यांच्यावर ती जबाबदारी दिली जाते. आता तुम्ही म्हणल्याप्रमाणे खरं आहे की चिमणभाऊ हे नगराध्यक्ष होते, विश्वास बापू हे नगरसेवक होते, त्यांची ताकद बघून त्यांना चांगली जबाबदारी लवकरात लवकर पक्ष हा त्या ठिकाणी देईल त्यांना.
बाबा, अगदी शेवटचा प्रश्न, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या क- निवडणुकीमध्ये हा पक्षप्रवेश असो की घर वापस असो, किती फायद्याचा राहील samrat mahadik जिल्हाध्यक्ष यांना?
अतिशय चांगल्या पद्धतीनं फायदा ह्या प्रवेशाचा संबंध जिल्ह्यामध्ये होणार आहे. मी म्हणणार नाही की फक्त वाळवा तालुक्यामध्ये, डांगे आप्पांना मानणारे कार्यकर्ते हे सबंध जिल्हाभरात, मग अगदी तुम्ही बघितलं जत पासून आमच्या शिराळापर्यंत असेल की त्यांना मानणारा मोठा वर्ग ह्या जिल्ह्यामध्ये आणि आप्पांच्या प्रवेशामुळे तीही कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीशी निश्चितपणानं जोडले जाणार आहेत. आणि मी पूर्वीपासून सांगतो की भारतीय जनता पार्टी अतिशय चांगल्या परिस्थितीमध्ये सांगली जिल्ह्यामध्ये आणि हे सगळे मोठमोठे नेत्यांचे प्रवेश झाल्यामुळं अजून भारतीय जनता पार्टीची ताकद वाढली आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये हा निश्चितपणानं भारतीय जनता पार्टी झेंडा नगरपालिका असतील, जिल्हा परिषद पंचायत समिती असतील, या ठिकाणी फडकल्याशिवाय राहणार नाही, ही परिस्थिती निर्माण झालेली आहे.
ओके, ते होते जिल्हाध्यक्ष samrat mahadik बाबा यांनी त्यांच्या शब्दात सांगितलेलं आहे की आप्पांची आता जी पक्षप्रवेश झालेला आहे तो किती महत्वाचा आहे स्था- येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये. AV nine MARATHIसाठी शीतल कुमार शेट्टी, मुंबई.
अत्याधुनिक आणि सर्व सोयी सुविधांयुक्त रुग्णांच्या आरोग्याची काळजी घेणारं आपलं हॉस्पिटल लक्ष्मी नारायण हॉस्पिटल. संपर्क शून्य तेवीस बेचाळीस बावीस सत्तावन्न पंचाहत्तर.